नवसाला पावणारी अशी ख्याती सरदूर पसरलेल्या मालवण कुंभारमाडेतील श्रीदेवी जरीमरी मंदिरात सध्या नवरात्रोत्सवानिमित्त देवीचा जागर केला जात आहे पाहूयात जागर श्रीदेवी जरीमरीचा नवसाला पावणारी अशी ख्याती सर्व दूर पसरलेल्या मालवण कुंभारमाड येथील श्रीदेवी जरीमरी मंदिरात सध्या नवरात्रोत्सवानिमित्त देवीचा जागर केला जात आहे मालवण कुंभारमाड येथील श्रीदेवी जरीमरीचं मंदिर या देवीवरती मालवण वासियांची नितांत श्रद्धा आहे श्रीदेवी जरीमरी देवस्थानचा समावेश हा मालवण तालुक्यात जी प्रमुख देवस्थाने आहेत त्या देवस्थानांमध्ये होतो या मंदिरामध्ये प्राचीन काळापासून दगडाची तीन पाषाणं आहेत त्या देवीच्या उगमाविषयी जी कथा आहे ती प्रचलित आहे प्राचीन एक शेतकरी आपल्या जमिनीमध्ये शेतीसाठी नांगरणी करत होता त्यावेळी जमिनीतील एका दगडाला नांगराचा फा लागून त्या दगडाचे दोन भाग होत त्यातून रक्त वाहू लागलं हे पाहून गावकर नामक त्या शेतकऱ्यानं हा दैवी संकेत मानून त्या पाषाणाची विधिवत पूजा करून त्यावरती छोटेखाने घुमटी बांधली या घुमटीमधील पाषाणरूपी देवता म्हणून श्रीदेवी जरीमरी म्हणून ओळखले जाते काही कालावधीनंतर येथील ग्रामस्थांनी मंदिर उभारलं मंदिराच्या बाजूलाच एक चाफ्याचं झाड असून या झाडालाही दोनशे वर्ष झाल्याचं सांगितलं जातं या झाडाला बारमाही चाफ्याची सफेद फुले येतात अशी आख्यायिका असल्याचं गावकरी सांगतात श्रावणातील प्रत्येक मंगळवारी या मती देवीची जत्रा भरते यावेळी मोठ्या संख्येने महिला श्रीदेवी जरीमरीच्या जत्रेला येऊन खणा नारळाने ओटी भरतात सोबत तिला लह्याचा प्रसाद दाखविला जातो विशेष म्हणजे वर्षभरातील प्रत्येक मंगळवारी महिला वर्ग या देवीची खणा नारळाने ओटी भरतात कुणाला कुठचाही नवस बोलला जातो व तो पूर्ण झाल्यानंतर या देवीला नवसाप्रती लाकडी वस्तू अर्पण केली जाते कुणाला प्राप्ती होत नसल्यासही देवीला साकडे घातल्यानंतर पाण्याचा नवस बोलला जातो नवस फिरलाही जातो त्यामुळे नवसाला पावणारी देवी म्हणून देवी या देवीची सर्वदूर ख्याती पसरली आहे या मंदिरात मे महिन्यात ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम पार पडतो या देवस्थानचे मानकरी असणारे गावकर मंडळी ही बारा कुटुंबात समावली आहेत सध्या नवरात्रोत्सवा निमित्त नऊ दिवस या देवीचा जागर केला जातो तसंच ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रमही पार पडतो याशिवाय भजन गायन आदी कार्यक्रमही केले जातात Yeah. thank you हरीमरी मंदिर हे अत्यंत प्राचीन मंदिर आहे निश्चितपणे सांगू शकत नाही की याची निर्मिती कधी झालेली आहे याची साधारणपणे ज्यावेळेला इथे शिवाजी महाराजांच्या काळात ज्यावेळेला इकडे किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं त्याच्या अगोदरपासून इथे मंदिर स्थापन असावं असं आम्हाला वाटतं त्या ठिकाणी एक चाफ्याचं झाड आहे ते अत्यंत प्राचीन आहे आणि त्याचबरोबर इथे मागील बऱ्याच वर्षांपासून जे काही इथे मालवणला जाण्याचा मार्ग आहे हा मार्ग मार्गपूर्वी नव्हता त्यावेळेला एक घाटी होती आणि त्या घाटीवरून इथे जे जा लोक जात होते ते नेहमी जरीमरी आईलाच साथ घालून जायचे जाताना येताना इथे बाजार हाटासाठी जाताना ही एकच जागा होती की जिथून लोक या देवीला हाक मारून जात होते कारण पूर्ण जंगलमय रस्ता होता आणि तिथून देवीच्याच मतीने लोक जात होते त्या देवीची आणखीन एक अशी प्रचंड मोठी अशी महती अशी आहे की जेवढे जेवढे काय आजार आहेत रोग आहेत ज्या साथीचे आजार झाले हे सगळे साथीचे आजार देवीने आपल्यावर स्वतःवर घेऊन आपल्या भरव भक्तांचं रक्षण केलेलं आहे आणि त्या भक्तांना याच्यापुढेही तिने बरेच आजारातून वाचवलेलं हो आहे ज्यावेळेला आपली एकची साथ आली त्यानंतर आजही काळात होणारे देवी त्वचारोग त्यानंतर बऱ्याच लोकांना हात पाय डोळे याचे जे जे काही आधार झाले आणि त्यांनी किती लांबून जरी देवीला हाक मारली तरी न चुकता लोक त्या ठिकाणी येतात आणि ते देवींना त्या याचा कृपा प्रसाद मिळतो काही बऱ्याच लोकांना मुलांचा प्रश्न होता त्या लोकांना पण मुलं झालेली आहेत त्यांनी पाळणं देवीला भेट दिलेलं आहे आकडी स्वरूपात श्रावण महिन्यामध्ये दर श्रावणी मंगळवारी ज्या इथल्या लोक आहेत ते एक आपली वर्षभराची एक ओटी भरून देवीचे राखण आपल्या पाठीशी घेतात म्हणजे कुठलाही साथीचा रोग कुठलाही आजार देवीला होऊ आपणाला होऊ नये यासाठी लोक देवीला येऊन आपलं साकडं घालतात आणि ओटी भरून जातात आणि त्याप्रमाणे देवी सर्वांच्या नवसाराला भावते दर मंगळवारी श्रावणाच्या इथे मोठी जत्रा भरते हजारोच्या संख्येने लोक इथे येतात आणि ओटी भरून जातात आणि देवीचा कृपाप्रसाद आपल्या वर्षभर पाठीशी ठेवून देतात नवरात्र उत्सव हा मागच्या दहा बारा वर्षांपासून इथे आम्ही सुरू केला पूर्वीच्या काळी इथे फक्त देवीच्या मंदिरात लोक दर्शनासाठी यायचे आता आम्ही जेव्हापासून देवीचा जीर्णोद्धार मंदिराचा सुरू केला तेव्हापासून आम्ही दर दिवशी सकाळीच देवीची पूजा होते देवीला त्या त्या वाराला त्या त्या रंगाची साडी नेसवली जाते हे पूजा सकाळी आठ वाजता पूर्ण होते साडी नेसून त्यानंतर ब्राह्मणांकरवी इथे दर दिवशी एक एकादशमी म्हणजे छोटासा लघुरुद्र होतो नंतर दुपारी आरती होते आणि आरतीनंतर महाप्रसाद होतो आता तरी दर दिवशी कमीत कमी, कमी आठशे ते हजार लोक येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात असा एकंदरीत हा उत्सव चालू आहे आणि यापुढेही देवीची महती सर्व लोकांना पटत गेलेली आहे आणि आता ठिकाणी जीर्णोद्वाराचं काम अजून पूर्ण झालेलं नाही देवीला अजून पण जीर्णोद्वाराचं काम आमचं गावकर कुटुंबीय आणि सर्व इथले ग्रामस्थ यांच्या प्रयत्नाने तसेच देवीच्या भक्तगणांच्या प्रयत्नाने आताही चालू आहे आणि लवकरात लवकर एक अद्यावत आणि प्राचीन प्रगती जपणारं असं सुंदर देवीचं मंदिर इथे स्थापन होईल अशी सर्वसाधारणपणे सर्व भक्तगणांची अपेक्षा आहे नवरात्र उत्सवासाठी जे काही इथे अन्नदानाचं किंवा महाप्रसादाचं काम केलं जातं हे स्वयं स्वयंस्फूर्तीने होतं इथे जे जे भक्तगण आहेत ते वस्तुरूपात किंवा पैशाच्या रूपात स्वतःहून येऊन इथे दान करून जातात किंवा इथे देणगी देऊन जातात आणि त्याच्यातनंच हा महाप्रसादाचा लाभ सर्व लोक घेत आहेत आणि हे का कार्यक्रमांचं दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणात आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल